People's news of the people, by the people, for the people. कुटुंबातील दोन भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाचे नवीन अपडेट देण्यात आले.
Snow Music Studio.
लोकप्रिय ठरलेल्या या योजनेची व्याप्ती आता वाढवण्यात आली असून रक्षाबंधनपूर्वी राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात दोन महिन्याच्या एकूण तीन हजार रुपये लाभ थेट खात्यात जमा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
Snow Music Studio.
प्रत्येक कुटुंबातील दोन भगिनींना योजनेचा लाभ घेता येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे.
Snow Music Studio.
या संधीचा लाभ उठवा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जर तुम्हाला Online अर्ज करायचा मध्ये अडचणी येत असतील तर चिंता करू नका.
Snow Music Studio.
आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत वॉर्ड तसेच सेतू सुविधा केंद्रात Offline पद्धतीनं अर्ज सादर करा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
Snow Music Studio.
लाडकी बहीण योजनेच्या व्हायरल झालेल्या परिपत्रकाबद्दल सरकारचे स्पष्टीकरण.
Snow Music Studio.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा तहसील कार्यालयामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. या परिपत्रकात मराठी भाषेमधील अर्ज रद्द करण्याची चुकीची बाब नमूद केली आहे.
Snow Music Studio.
या संदर्भात तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि विभागीय अधिकाऱ्यांना निर्देश दिले असून अशा कोणत्याही अटींमुळे अर्ज रद्द करणार नसल्याची ग्वाही महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
Snow Music Studio.
People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.